नमस्कार, Muramba या माझ्या चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. काय होतं, आपण रेस्टॉरंटमध्ये जेवायला जातो लंचला किंवा डिनरला, तेव्हा आपण जनरली एक दोन भाज्या ऑर्डर करतो आणि त्याच्याबरोबर पराठा आहे किंवा नान आहे असं आपण ऑर्डर करत असतो. तर भाज्या आपण ज्या मागवतो, ऑर्डर करतो, त्याच्यामध्ये प्रामुख्याने म्हणजे महत्त्वाची भाजी अशी मटर पनीर सगळ्यांना आवडते अशी मागवली जाते आणि ती फार म्हणजे दिसायलाही फार आकर्षक असते आणि सगळ्यांना आवडते म्हणून ती आपण मागवतो. तर ही जी मटर पनीरची भाजी आहे ती म्हणजे रेस्टॉरंटमधल्यासारखीच आपण घरी करू शकतो का असा विचार जेव्हा येतो तेव्हा आपण नक्कीच सांगू शकतो की ह्या भाजी घरच्या घरी छान होते. ती आपण आज बघणार आहोत, मटर पनीरची भाजी रेस्टॉरंट स्टाईल. तर ती कशी करायची आहे, त्याला काय काय लागणार आहे ते प्रथम बघूया आपण. हे बघा, मटर पनीर म्हणजे पहिलं पनीर लागणार. हे बघा, पनीर आहे, मलाई पनीर आहे, रेडीमेड पनीर आहे. हे 200 ग्रॅम घेतलं आहे. याचे मोठे मोठे मी पीसेस केलेत, कारण मलाई पनीर थोडं सॉफ्ट असतं, ते मोडू शकतं म्हणून मोठे मोठे पीसेस केले. मग लागणार आहे आपल्याला मटार, पण मी फ्रोझन मटार किंवा ग्रीन मिळतात ते आता सध्या नाही मिळत आहेत, म्हणून मी वाटाणे जे असतात हिरवे ते 5-6 तास भिजत घालून ते मी थोडेसे उकळत्या पाण्यात वाफवून घेतलेत. हे बघा, शिजलेत ते, मीठ घालून वाफवून घेतले. नंतर आपल्याला लागणार आहे तर वस्तू, हे मटार आणि पनीर मुख्य झालं. मग आपल्याला लागणार आहे प्युरी लागणार आपल्याला. त्या प्युरीसाठी घेतला आहे मी कांदा, याचे मी 3 कांदे घेतले, मोठे मोठे चॉप केलेले आहेत. मग आलं आणि लसूण 7-8 10-12 म्हणा, लसणीच्या पाकळ्या अर्धा इंच आलं, टमॅटो मोठे 2 घेतले. नंतर आपल्याला लागणारे काजू. आणि हे जे चारही पदार्थ आहे म्हणजे टमॅटो, कांदा, लसूण, आलं आणि काजू, हे आपल्याला मिक्स म्हणजे कुकरमध्ये थोडंसं पाणी टाकून 2 शिट्या काढून शिजवून घ्यायचं आहे पहिलं, आणि मग त्याची प्युरी करायची आहे. थोडंसं पाणी टाकून आपण चांगली प्युरी करून घेऊ आणि मग थंड झाल्यावरती ती आपण यूज करायची. नंतर आपल्याला लागणार आहे कांदा लागणार आहे, एक बारीक चिरलेला कांदा आहे तो घेतला आहे. आणि आपल्याला फोडणीचं साहित्य सगळं लागणार आहे. तर फोडणीमध्ये काय काय घेतलं आहे, तर आपण घेतलं आहे मोहरी, हिंग, गोडा मसाला, धने जिरे पावडर, तिखट, हळद आणि मीठ. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला खडा मसाला लागणार आहे, तमालपत्र, बडी विलायची, लवंगा, मिरे आणि दालचिनी. आणि वरतून घालायला लागणार आहे कसुरी मेथी ही लागणार आहे. आणि अगदी आपल्याला गार्निशिंगला लागणार आहे क्रीम, म्हणजे घरचंच म्हणजे आपल्या घरची जी साय असते ती घेतलेली, ती मी घोटून घेणार आहे. आणि रेडीमेड जे क्रीम मिळतात ते घेतला तरी चालेल तुम्हाला, तरी घोटून घेणार आहे क्रीम. हे सगळे पदार्थ आपल्याला लागणार आहे. तर पहिलं मी काय करते, टमॅटो आणि कांदा, आलं आणि लसूण आणि काजू हे या कुकरमध्ये मी ते पाणी टाकून 2 शिट्या काढून शिजवून घेणार आहे. टमॅटो, मोठा चिरलेला कांदा, आलं आणि लसूण आणि हे थोडेसे काजू घातले. ते थोडंसं पाणी घालून 2-3 शिट्या मी काढणार आहे कुकरमध्ये. हे बघा, पनीरचे तुकडे केले, ते थोडेसे मॅरिनेट करून घेऊया आपण, म्हणजे त्याला मीठ आणि हे सगळं चांगलं लागतं. हे बघा, हे तुकडे, या तुकड्यांना मीठ, धने जिरे पावडर आणि तिखट असं थोडंसं टाकून लावून ठेवतं, थोडंसं पाणी घालून, आणि मग ते शॅलो फ्राय तेलामध्ये लाल होईस्तर परतून घ्यायचे. हे बघा, मगाशी मी म्हटलं होतं ना कुकरमध्ये शिजवून घ्यायचं आहे. टोमॅटो, कांदा, आलं, लसूण हे सगळं ह्याच्यात टाकते आणि याची प्युरी करून घेते. त्यातलं पाणी काढून घेतलं आहे मी, ते पाणी आपण भाजीला वापरू शकतो. याची प्युरी याच्यात घालून करते. हे बघा, आता याची प्युरी करते आणि हे मॅरिनेट केलेलं जे पनीर आहे ते गरम गॅसवर तेलामध्ये शॅलो फ्राय करून घेते, जरा गुलाबी होईस्तर. हे मॅरिनेट जेव्हा मी केलं, 10 मिनटं ठेवलं आहे, तर ते तुम्ही एक चमचाभर आंबट दही मॅरिनेट करताना टाकू शकता. मी नाही टाकलं आहे पण टाकू शकता. हे गुलाबी होईस्तर परतून घेते मी आणि मग काढून घेते मंद गॅसवर. हे बघा, 2 टेबलस्पून तेल घेतलं आहे, एक चमचा साधा बटर घेतलं आहे, म्हणजे बटरचा स्वाद लागावा म्हणून. आता मोहरी टाकली आहे, मोहरी तडतडली की हिंग टाकते आहे. तडतडली नाही एवढं का वेळ लागतो जरा. हे बघा, मोहरी चांगली तडतडली आहे. आता बारीक करते. आता हिंग, मग येणार आहे लवंग, मिरे आणि बडी इलायची, दालचिनी सगळं टाकून घ्यायचं आहे आणि तमालपत्र, हे सगळं जरा परतून घ्यायचं. मग बारीक चिरलेला कांदा हे उडेल, तो चांगला लाल होईस्तर, गुलाबी होईस्तर परतून घ्यायचा आहे तो. हे चांगलं परतून घेतलं. आता गुलाबी होईस्तर कांदा घालते. हे जे पनीर मगाशी मी तेलावरती हे करून घेतलं, हे बघा पनीर तयार आहे. नंतर ही इथे प्युरी दिसते, ती प्युरी तयार आहे. तर कांदा गुलाबी होईस्तर परतून घेते. हा गुलाबी होईस्तर चांगला परतून घ्यायचा. मग ही प्युरी घालून चांगलं तेल वर येईस्तवर 5-7 मिनटं चांगलं परतून घ्यायची प्युरी. तर याच्यात थोडी हळद घालायची, तिखट थोडा आत्ता घालायचं, थोडी वरून घालायचं म्हणजे कलर चांगला येतो. गोडा मसाला 1 चमचा, धने जिरे पावडर. हे सगळं आता तेल सुटेस्तवर चांगलं परतून घ्यायचं. याच्यातलं मी तेजपत्ता आणि हे काढून घेतलं आहे. त्याच्यात मिरच्या 2 टाकते, दिसायला चांगल्या दिसतात. थोडी घट्ट होत आली आहे प्युरी. आता मीठ घालते. मीठ लक्षात ठेवायचं, पनीरमध्ये मॅरिनेट करताना मीठ टाकलं आहे आणि वाटाण्यात पण मीठ आहे, त्यामुळे कमीच टाकायचं थोडंसं प्युरी परिसर. तर ह्याच्यामध्ये हे वाटाणे अर्धवट शिजलेले ते टाकते आणि गरम पाणी टाकून वाफ द्यायची त्याला, झाकण ठेवून शिजवून घ्यायचे वाटाणे आणि मग पनीर टाकायचं. हे टाकते आता वाटाणे. बघूया आता ग्रेव्ही शिजली आहे का. ही बघा, हां आता शिजली आहे. अशी आपल्याला पाहिजे तेवढं पाणी घालायचं. आपल्याला घट्ट सैल कशी आपल्याला तुम्हाला सैल हवी तर पाणी जास्त घालायचं ग्रेव्हीमध्ये. आता ह्याच्यात थोडं मी गोडा मसाला घालते, लाल तिखट वरण घालते, कश्मीरी मिरची पावडर आहे, आणखी थोडी कसुरी मेथी घालते. हे मिक्स करून बघा आता छान झालं ना कलर त्याचा. त्याच्यात पनीरचे तुकडे घालून लगेच 1-2 मिनटं वाफ देऊन मग मी बाउलमध्ये काढून घेते. पनीरचे तुकडे घालते त्याच्यात. हे बघा मटर पनीरची भाजी तयार आहे. थोडीशी याच्यावरती कसुरी मेथी टाकते. हे बघा थोडीशी आतमध्ये टाकलीच आहे. आता मी क्रीम म्हणजे घरची साय फेटून घेतली आहे, तुम्ही बाहेरचं क्रीमही वापरू शकता. गरम भाजीवर टाकायची थोडीशी, आता माझी थंड झाली असेल. बघा कशी झाली आहे ती, छान दिसते ना. आता मी सर्व करते, 2 पराठ्यांबरोबर सर्व करते.
हे बघा, मटर पनीर तयार आहे. रेस्टॉरंटमध्ये मिळते तशीच घरच्या घरी कशी करायची हे आपण बघितलं. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला का? तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला असंच सबस्क्राईब करत जा, मला फॉलो करत जा. धन्यवाद.